बाहेर आलो.
धन्य वृंदावनस्तेन भक्तिनृत्याति यत्र च. परंतु तुझ्या या दोन पुत्राचे चाहते इथे कोणीच नाही. वृद्धत्व नाहीसे होत नाही. भक्ती म्हणाली, परीक्षिती राजाने या घोर पापी कलियुगामध्ये आश्रम का दिले? नारदजी त्याचे कारण सांगतात. जे फळ योग साधना आणि तपश्चर्या समाधी पासून मिळत नाही, तेच फळ कलियुगात श्रीहरी कीर्तनाने चांगल्या प्रकारे प्राप्त होते. यत्फलं नास्ति तपसा न योगे समाधिना तत्फलं लभते सम्यक् कलौ केशव कीर्तनात्. अशा प्रकारे साररहित असूनही एक प्रकारे उपयुक्त आहे असे जाणून परीक्षितीने कलियुगातच जन्म घेणाऱ्या मनुष्य मात्राचा सुखासाठी त्याला राहू दिले. यावेळी लोक निंद्यकर्मात प्रवृत्त झाले असल्यामुळे सर्व वस्तूमधील रस नाहीसा झालेला आहे. सर्व पदार्थात बी नसल्यामुळे सर्व भुशासारखे झाले आहे. तीर्थक्षेत्रालाही अनेक प्रकारचे घोर कर्म करणारे नास्तिक राहू लागल्या कारणाने तीर्थक्षेत्राचाही प्रभाव नाहीसा झाला आहे. संप्रदायानुसार प्राप्त झालेली विष्णू भक्ती कुठेच दिसत नाही. हा तर कलियुगाचा स्वभाव आहे. भक्ती म्हणाली, देवर्षी, आपण धन्य आहात. माझ्या सद्भाग्याने माझी भेट तुमच्याशी झाली. तुमच्या भेटीमुळे कयाधू मातेचा पुत्र प्रल्हाद याने मायेवरती विजय मिळवला. आपल्या कृपेने सर्व मंगलाचे मंगल साक्षात ब्रह्मदेवाचे आपण पुत्र आहात. मी आपणास नमस्कार करते. जयति जगति माया यस्य काया लवस्ते वचन रचनमेक केवल चाकलय ध्रुव पदमपि यातो यत्कृपा तु ध्रुवय सकल कुशल पात्र पर ब्रह्मपुत्र नतास्मे. नारदजी म्हणाले, बालिके, तू व्यर्थ खेद करू नकोस. तू इतकी चिंतातूर का झाली आहेस? भगवान श्रीकृष्णाच्या चरणकमलाचे चिंतन कर, तुझे दुःख नाहीसे होते. वृद्धा खेदयसे बालो अहो चिंता तुरा कथम श्रीकृष्ण चरण भोज स्मर दुःख गमिष्यति.
सत्य, त्रेता, द्वापार या तीन युगात ज्ञान आणि वैराग्य ही मुक्तीची साधने होती, परंतु कलियुगात केवळ भक्ती मोक्ष प्राप्ती करून देणारी आहे. तू श्रीकृष्णाच्या प्रिय अशी सुंदर आहेस. कलियुगात अपेक्षा झाल्याने हे तुझे पुत्र निस्ताही आणि वृद्ध झाले आहेत, परंतु तू चिंता करू नकोस. यांना नवजीवन प्राप्त करून देण्याचा उपाय मी शोधतो. कलीसारखे दुसरे युग नाही. या युगात मी घराघरात घराघरात प्रत्येक माणसाच्या हृदयात तुझी स्थापना करीत. आता नारदजी ज्ञान आणि वैराग्य यांना जाग करण्याकरिता प्रयत्न करत होते. वेद वेदांत घोषश्च गीता पाठो मुहुर्मुहुर बोध्यमानो तथा तेन कथा चिचोदित बलम कथा चिचोदिता बलत. नंतर नारदांनी वेदघोष, वेदांत घोष आणि वारंवार गीतापाठ करून त्यांना जागविले. त्यामुळे हे मोठ्या कष्टाने जागे झाले, पण पुन्हा ते निपचित पडले. त्यांचे बहुतेक केस बगळ्याच्या रंगासारखे सफेद झाले होते. सर्व अंग वाळलेल्या लाकडाप्रमाणे निस्तेज झाले होते. त्यामुळे आकाशवाणी झाली, मुनिवर, यासाठी तुझं एक सत्कर्म कर. ते कोणतं तर तुम्हाला संत शिरोमणी सांगतो. त्या सत्कर्माचे अनुष्ठान करता क्षणी याची झेप आणि वृद्धावस्था नाहीशी होईल. ही आकाशवाणी गुप्त झाल्या सर्वांनीच ऐकली. नारदांना मोठे आश्चर्य वाटले. या आकाशवाणीने युक्त रूपाचेच ही गोष्ट सांगितली. ज्यावेळी याचे कार्य तडीत जातील असे साधन सांगितले नाही. सूतजी म्हणाले, शौनक, ज्ञान व वैराग्य यांना तिथेच सोडून नारद मुनी तेथून निघाले. प्रत्येक तीर्थक्षेत्रात जाऊन वाटेत भेटणाऱ्या ऋषीवर्यांना ते साधन विचारू लागले आणि शेवटी ते बद्रिकाश्रमात आले. आणि अशा प्रकारे नारदजी आपली व्यथा सनकादिकाला सांगितली. सनकादिक म्हणाले, मा चिंता कुरु देवर्ष हर्षचित्तो समावह उपाय सुख साधोत्र वर्तते पूर्व एव हि. सनकादिक म्हणाले, देवर्षी नारद, आपण चिंता करू नका, मन प्रसन्न ठेवा. त्याचा उपाय पहिल्यापासून विद्यमान आहे.
विद्वानांनी ज्ञानयज्ञाला सत्कर्माचे सूचक मानले आहे. शुकादिक महान मुनी ज्याचे गायन केले आहेत ते श्रीमद भागवताचे पारायण हेच ते सत्कर्म आहे.
रामकृष्ण हरी. कोण?
त्याचे शब्द ऐकून भक्ती, ज्ञान आणि वैराग्य त्यांना मोठी शक्ती प्राप्त होईल.
नाही जी, ऑफिसला आलेली तुम्ही?
यामुळे ज्ञान
हो जी, बोला ना.
वैराग्याचे कष्ट नाहीसे होतील आणि भक्तीला आनंद प्राप्त होईल.
बाराचा नंबर नव्हता केला का? हो
सिंह गर्जना ऐकून ज्याप्रमाणे लांडगे पळून जातात, त्याचप्रमाणे श्रीमद भागवताच्या शब्दानेच कलियुगाचे हे सर्व दोष नाहीसे होतील.
बरोबर. आता 16 तारखेला आहे म्हणते मग पुढच्या 16 तारखेची तर बुधवार आहे गेल्यावर्षी. सोळाला येऊन जात, 17ला आहे, 18ला येऊन जात, 15च
नारद म्हणाले,
तू बाहेर घेत.
करा.
वेद वेदांताचे पठण आणि गीता पाठ करून ज्ञान आणि वैराग्य जागे झाले नाही तर श्रीमद भागवत कथा ऐकून ते कसे जागे होणार?
बुधवार. झाली मग सुट्ट्या कधी राहते तुम्हाला सुट्ट्या?
ए ए भाऊ, इथं का?
मध्ये वेदांताचा सारस कथन केलेला आहे.
16पासून 15च होऊन जाणार.
सनकादिक म्हणाले, श्रीमद भागवताची कथा वेद आणि उपनिषदांचे सारस्वरातूनच प्रकट झाली आहे, पण ही सर्वत्र फलरूप असल्याने वेद उपनिषदापेक्षा उत्तम ठरली आहे.
हो. 17 देऊन 15 या, सोमवारी या, 17 सोमवारी या. नाही का?
ज्याप्रमाणे झाडातील रस बुडातून फांदीच्या शेंड्यापर्यंत असला तरी त्याचा आस्वाद घेता येत नाही, पण ज्यावेळी तो रस फळाच्या रूपाने प्राप्त होतो, तो रस फळाच्या रूपाने प्राप्त होतो, प्रगट होतो, तेव्हा सर्वांना हवा हवासा वाटतो.
बोलायचं नाही निवांत.
दुधामध्ये तूप असते, परंतु त्याचा स्वाद घेता येत नाही. तेच तूप दुधापासून वेगळं काढले जाते तेव्हा ते देवतांसाठी स्वादिष्ट बनत असते. उसात साखर असते, पण ज्यावेळी झाल्याशिवाय ती खाता येत नाही. भागवत कथा ही अशीच आहे. भागवत पुराण वेदांच्या बरोबरीचे आहेत. हे भागवत पुराण वेदांच्या बरोबरीचे आहे. श्री व्यासांनी भक्ती, ज्ञान आणि वैराग्य याची स्थापना करण्यासाठी हे प्रकाशित केले आहे. नारदांची शंका दूर झाली. जेव्हा मनुष्याच्या अनेक जन्मातील पुण्याचा उदय होतो तेव्हाच त्याला सत्संग प्राप्त होतो, त्याचा विवेक जागृती होते. बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई. आवत येई सर अति कठिनाई, राम कृपा बिनु आई न जाई. राम सिया राम सिया राम जय जय राम. नारदजी म्हणतात, हा यज्ञ कोठे केला पाहिजे, कथा किती दिवसात सांगितली पाहिजे व ती कथन करण्याच्या विधी आपण मला सांगा. सनकादिक म्हणाले, हरिद्वाराजवळ आनंद नावाचा घाट आहे. तेथे अनेक ऋषी वास्तव्य करत आहेत. तसेच देवता आणि सिद्धपुरुषही त्या स्थानाचा लाभ घेतात. नाना प्रकारचे वृक्ष, वेली यांनी व्याप्त असे हे ठिकाण असून कोमल आणि रसस्थित वाळू तेथे पसरली आहे. हा घाट एकांत असून रमणीय आहे, जेथे नेहमी सोनेरी कमळाचा सुगंध दरवळत असतो. तेथे राहणारे प्राणी एकमेकाशी वैर करीत नाहीत. आपण त्या ठिकाणी ज्ञानयज्ञ करावा. तेथे काही विशेष प्रयत्न न करताही कथेमध्ये अपूर्व रस उत्तीर्ण होतो. सूत म्हणाले. असे म्हणून सनकादिकही नारदांबरोबर गंगा ताटी आले. त्यावेळी भूलोक, देवलोक आणि ब्रह्मलोक अशा सगळीकडेच तेथे जाण्याची धांदल उडाली. भृगुर्वशिष्ठश्च वनश्च गौतमो मेघातिथि देवल देवरातो रामस्तथा गतिसुतश्च शाकलो भृटुंगपुत्राय त्रिजपीपलादा योगेश्वरो व्यास पराशरोच छाया शुको जाजलिज मुखा सपोपमी मुनिगणा पुत्र शिष्या सर्व स्त्रीभुराय वृत्ती प्रणेयुक्ता. भृवशिष्ठश्च गौतमो मेघातिथी देवार्थ परशुराम विश्वामित्र शाकल मार्कंडे दत्तात्रेय पिपलाद योगेश्वर व्यास पराश छायाशुक असे सर्व तिथे उपस्थित राहिले. वेद, उपनिषद, मंत्र, तंत्र, सहा शस्त्रे, न्याय, वैशेषिक, सांख्य, योग, पूर्वमीमांसा, उत्तरमीमांसा, 17 पुराण तेथे मूर्त स्वरूप धारण करून आले. गंगा आदी नद्या, पुष्कर आदी सरोवर, सर्व तीर्थक्षेत्रे, सर्व दिशा, दंडकारण्य आदी अरण्य, हिमालय आदी पर्वत, तसेच देव, गंधर्व, दानव असे सर्वजण कथा ऐकण्यासाठी आले. स्वतः श्रेष्ठ समजणारे जे आपणाहून आले नाही त्याची महर्षी यांनी समजूत घालून त्यांना आणले. त्यावेळी श्रीकृष्ण फक्त सनकादिक नारदांनी दिलेल्या उच्च आसनावर कथाकार म्हणून बसले.
श्रोत्यामध्ये वैष्णव, विरक्त, संन्यासी, ब्रह्मचारी पुढे येऊन बसले. नारद मुनी सर्वांच्या पुढे बसले. त्यावेळी सर्वांनी जय जयकार केला. नमस्कार आणि शंखाचा आवाज होऊ लागला. गुलाल, बुक्का, फुले इत्यादी उधळण होऊ लागली. काही देव विमानात बसून सर्व लोकांवर कल्पवृक्षाचा फुलाचे उधळण करू लागले. सनकादिक कथेचा आरंभ केला. सनकादिकांनी कथेचा आरंभ केला. सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद भागवती कथा, यस्य श्रवण मात्रेण हरिश्चित्त समाक्षेत. कथेचे नित्य सेवन करावे. या कथेच्या श्रवणाने श्रीहरी हृदयात विराजमान होतात. या कथेचे 18,000 श्लोक, 12 स्कंद आणि 335 अध्याय आहेत. श्री शुकदेव आणि राजा परीक्षित यांचा संवाद आहे. सदा नाम घोष करी हरिकथा, तेने सदा चिंता समाधान. हे फळ तप, योग आणि समाधीमुळे मिळत नाही. ते फळ सप्ताह श्रवणाने सहज प्राप्त होते. सूतजी म्हणाले, शौनक, ज्यावेळी सनकादिक मुनिवर राजा सप्ताह श्रवणाची विधी सांगू लागले, त्यावेळी सभेत एक आश्चर्य घडले. तरुण अवस्था प्राप्त झालेली एक तरुण स्त्री आपल्या दोन मुलासह भक्ती तेथे अकस्मात प्रगट झाली आणि मुखाने नामस्मरण करू लागली. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ ए नाथ नारायण वासुदेव या नामाचा वारंवार जय जयघोष करू लागली. त्या कथेमध्ये भक्ती महाराणी ज्ञान वैराग्यसह प्रगट झाली. नृत्य करता करता नामस्मरण करू लागली. भक्तीने सनकादिकाला प्रणाम करून विचारले, इथे प्रत्येकाची आसन व्यवस्था आहे, भिन्न आहे. अहम क्व तिष्ठामी, मी कुठे बसू, मला स्थान द्या. तू भक्तांच्या भक्त स्वरूप देणारी, त्यांचे अन्य प्रेम संपाद करणारी आणि त्यांचा भवरोग नाहीसा करणारी आहेस. म्हणून तू धैर्य धारण करून विष्णू भक्ताच्या हृदयात वास कर. ज्याच्या हृदयात केवळ हरिभक्तीचाच निवास आहे, ते भले निर्धार का असेनात, परंतु धन्य आहे, कारण या भक्तीच्या दोरीने बांधलेले साक्षात भगवानही आपले परमधाम गोलोक सोडून भगवंताच्या हृदयात येऊन निवास करतात. झालेली सेवा माऊलींच्या ठिकाणी समर्पित करते. राहिलेला सत्र.